मुळात या अशा पद्धतीच्या गोष्टी माझ्या परिवारासाठी नवीन नाहीत. स्वातंत्र्य भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये तुरुंगात जाण्यापासून माझ्या घरातल्या सात लोकांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी फासावर हसत हसत गेलेले आहेत आणि त्यामुळे मला पूर्णपणानं राजकारणात यायचं म्हणजे काय करायचं हे माहीत असतं, माझ्या पूर्ण परिवाराला माहीत असतं. जसं एखाद्या पोलिसाचं किंवा सैनिकाचं पूर्ण घर सज्ज असतं तसं आमचं राजकीय लोकांचं सुद्धा पूर्ण घर सज्ज असतं. त्यामुळे एकट्या माणसाला यातना नसतात, त्या सबंध जसं बडगुजर साहेबांनी सांगितलं सबंध परिवाराला यातना असतात. माझ्यावर दबावतंत्र आणण्याच्यासाठी जेव्हा मी झुकलो नाही तेव्हा माझ्या पंच्याण्णव वर्षाच्या म्हाताऱ्या आजीला, जी ह्या महाराज्याची कॅबिनेट मंत्री होती, तिला सुद्धा दर आठवड्याला पोलीस स्टेशनला हजेरी लावायला लागली, दोन दोन तास पोलीस स्टेशनला जाऊन बसावं लागलं. आणि अशा पद्धतीचा मानसिक त्रास हा माझ्यासह सबंध परिवाराला जो दिला गेला तो निश्चितपणानं त्याची भरपाई काढू. आणि मला माहिती आहे की सत्तेमध्ये आल्याच्या नंतर या सगळ्यांचा बंदोबस्त राऊत साहेब करतील आणि तो करायला आम्ही त्यांना लावू, त्यामुळे त्याची चिंता नाही आहे. आज जो काही संघर्ष होतोय हा संघर्षापेक्षा जास्त संघर्ष या देशाला स्वातंत्र्य देण्याच्यासाठी आपल्या पूर्वजांनी केला होता आणि त्यांनी सगळं प्रपंच उद्ध्वस्त झाला तरी सुद्धा माघारी फिरले नव्हते. मला वाटतं आमच्या सगळ्यांच्यासाठी स्वातंत्र्य सैनिक होण्याची ही दुसरी वेळ आहे, कारण ह्या देशाचं स्वातंत्र्य दुसऱ्यांदा हेरावलं आहे आणि ह्या देशाच्या स्वातंत्र्याचा हा दुसरा लढा सुरू आहे आणि या दुसऱ्या लढ्यामधले आम्ही स्वातंत्र्य सैनिक आहोत. त्यामुळे आमच्या घरावर तुळशीपत्र ठेवल्याच्या शिवाय हे शक्य नाही आणि हे आमच्यासारखं कोणाला ना कोणाला स्वीकारावं लागणारच आहे. या मानसिकतेतनं आम्ही आहोत आणि हा भारत पुन्हा स्वतंत्र केल्याच्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
क्या बात है. चारही मान्यवरांनी अतिशय सुंदर पद्धतीनं मी शिवसेनेत का अजूनही इथे का थांबलोय याचं उत्तर दिलंय, पण याहीपेक्षा जहाल पद्धतीनं आणि रोख बाय ठोक सर्वसामान्य शिवसैनिकाच्या लँग्वेजमध्ये जर तुम्हाला उत्तर ऐकायचं असेल तर आपल्याला पुढील सत्राकडे वळायला हवं. मला आठवतं पहिल्या शिबिराला पुनर्बांधणीचा पूर्ण बांधणी झालं होतं. आत्ता मात्र पुनर्बांधणीवर बोलण्यासाठी आपल्या सगळ्यांचे लाडके दानवे अंबादासजी दानवे साहेब इथे येणार आहेत.